लाईक करा, सबस्क्रायबर करा पटपट या लाईव्हला. पटपट लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. या पटपट लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. थोडं वेट करूया आपण. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. अजून आलात? हो, अजून आले. म्हणलं थोडा वेळच घेतले लाईव्ह. परत थोडं बाहेर काम होतं. विजयदादा म्हणजे विजयदादा आलेला होता, त्यामुळं अनेक म्हणले त्याला अगोदर जेवायला वाढाव, नंतर अनेक लाईव्ह घेऊ.
जेवण झालं मग आराम. महादेवाला वगैरे जाऊन आलो का नाही पूनम ताई? किती साधा साध जेवलास? लाईव्ह घेतले घेते येते घेता येते. विजयदादा जेवल्यावर होय. हा, नाही ते जेवला आता. जेवण चालूच आहे त्यांना. लेकरावाचं काही टेन्शन नाही. जेवायला वाढलं की जेवत्यात. आणि सगळं जवळच राहते. आणि काय सोमवार वगैरे नाही. माझा आणि दिदीचा सोमवार आहे. दिदी तिकडे आहे. इथं एकटीचाच आहे. त्यांचा पण नाही सोमवार आणि विजयदादाचा पण नाही. त्यांचा राहत होता पण ते अ अ लय दिवस झालं सुटला आहे. दोघी मायलेकीचाच राहते. म्हणलं विजयदादा लहान आहे आणि कशाला धरायला लावा म्हणून. आणि पोरावाला नाही सण होत उपवास. आणि कसं सोमवार कठीण राहते, काय खावणी लागते. ते का कुठं बाहेर गेले तर काही पण तोंडात घालत्यात, त्याच्यामुळं नाही धरलेलं बरं. लाईक बस झाल्यास घेता येते. लाईक किती सबस्क्रायबर? 50 50. 50 सबस्क्रायबर झाले की मग लाईव्ह घ्यायचं. होत्यात 50 लवकरच होत्यात. कसं हाय, चांगल्या कामाला थोडं वेळ लागतंय, पण करत गेलं का फक्त नाद सोडायचा नाही, करतच राहायचं, सतत करत राहायचं काम. म्हणजे वाढत्यात. आज नाही वाढले, उद्या नाही वाढले, परवा का होना एक का होना वाढतंय. असं राहते. हार हार मानायचं नाही.
लाईक करा पूनमताई. पूनमताई, लाईक करा. <laughs> धन्यवाद, thank you. हाव का पूनमताई? कमेंट करा. हर हर महादेव ताई, विठ्ठल भाऊ, हर हर महादेव. तुम्हाला बी सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लास्ट सोमवार आहे, श्रावण सोमवार. जेवण झालं का विठ्ठल भैया? झाले ताई, बरोबर, हो हो. तुमचे चहा पाणी झाले का? नाही, चहा पाणी नाही झालं. सकाळी दोन वेळेस चहा पाणी झालं आणि नंतर जेवणच झालं आता. सोमवार होता त्याच्यामुळं जेवणच केले. आणि दिवस मावळण्याच्या आधी सोडावं लागते सोमवार. दिवस मावळला की नंतर सोडायचं नसतंय. आणि सोमवार सोडूपर्यंत पाणी पण प्यायचं नसतंय. सोमवार सोडल्यानंतरच पाणी प्यायचं राहतंय. तरी बी 3:30, 3:45 वाजल ते मला सोमवार सोडायला. हो, बरोबर आहे. कठीण राहते. आणि झालं श्रावण महिन्यातच एवढे कडक राहत्यात, नंतर काय नाही.
पाऊस आहे का ताई? हा, हाय हाय. आज आबाळच हाय, ऊन कसलंच नाही आज सकाळपासून. म्हणजे वांबाळ हाय. म्हणजे उगं झिमझिम आहे, तेवढा मोठा बी नाही आणि तेवढा लहान बी नाही. कधी चार थेंब आलं तर येते, नाही तर ते बी येत नाही. पण वांबाळ हाय, थंड वातावरण आहे. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? पण मांजरा नदीला मग तर भरपूर पाणी आलंय बरं. म्हणजे तिकडूनच कुठून तर सोडले गेले, म्हणजे धाराशिवून. त्याच्यामुळं भरपूर पाणी आलेलं आहे. डॅम पूर्ण भरलेला आहे. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? आमच्या गावाकड खूप पूर चालू आहेत ताई. बरोबर, हो हो. आमच्याकडं नाहीत पूर वगैरे काही. पाऊसच नाही, पण पूर मग तर नक्की येणार. कसं काय सांगू का? कुणी कुण बी सोडलं की इकडे येणारच मांजरा नदीला पाणी. पेना गंगा नदी आहे ताई. बरं बरं, हो हो. आमच्याकडे मांजरा आहे लातूर साईडला.
बोला विठ्ठल भैया. पूनमताई गेल्या का म्हणाले? कमेंट बी नाही पूनमताईची. उजनी नदी तुमच्याकडे आहे ना? हा, ते तुळजापूरकडं आहे उजनी नदी. आणि मांजरा नदी आपलं लातूरच्या जवळ, एकदम जवळ आहे. लातूर मांजरा नदी जास्त तर ओळखली जाते. गोविंद भैया, राम राम. श्रीराम तुम्हाला बी, श्री स्वामी समर्थ. या पटपट या आपल्या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. गोविंद भैया, झालं का जेवण, चहा पाणी? पाऊस आहे का? नाही पाऊस, पण थंड वातावरण आहे आणि आभाळ पण भरपूर आलेला आहे. रात्री होता पाऊस, रात्रीपासून सकाळी 9 वाजेपुन्हा होता. परत थंड वातावरणच आहे आणि तेवढा काय मोठा नाही, झिमझिम झिमझिमच आहे.
आज सोमवार आहे, दुपारी जेवण केलं आहे. बरं बरं, हो हो. आमचं पण दुपारीच झालं जेवण. दुपारी म्हणलं तर भरपूर उशीर झाला होता. आणि लास्ट सोमवार आहे आता. बोला बोला गोविंद भैया बोला, विठ्ठल भैया बोला. आहेत का विठ्ठल भैया? बोला गोविंद भैया, तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस? आमच्या इकडं तर हाय बघा, पण तुमच्या इकडं आहे का नाही सांगा. या पटपट या आपल्या लाईव्हला लाईक करा. लाईक करा भैया.
लाईक करा, लाईक करा. पाऊस आहे, आज सकाळी चालू झाला, अजून तर बंद झाला नाही. एवढा मोठा आहे का? हो का? बर. पाऊस आहे तिकडे? इकडे पाऊस आहे, पण तेवढा काही मोठा नाही, झिमझिम हाय आणि चार चौघ थेंब येऊन न आल्यासारखं, पण वातावरण हे आहे. चला, मी ठेवते, बाय.